आपल्यानंतर तीन वार फक्त साधू.
थांब थांब. एक मिनिट.
थांब थांब, सगळ्यांना गोंधळ नको, आराम.
हे घ्या वेराडे, सगळं टाका फोटो. चला.
उपासक उपासिका रिसर्च सेंटर आणि त्यांचे मित्र यांच्या वतीने ॲडव्होकेट सिद्धार्थ रतन मोरे यांचं वकिला क्षेत्रामध्ये, वकिली या क्षेत्रात आगमन झालं आणि त्यानंतरच काही महिन्यात किंवा एकाच वर्षात त्यांनी वकिली कार्यालयाचं आज उद्घाटन समारंभ आयोजित केलेला आहे. आज दिनांक 14 एप्रिल परमपूज्य बोधिसत्व महामानव क्रांतीसूर्य भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त, म्हणजेच आपल्या सर्व बहुजन समाजाचा अस्मितेचा, विजयाचा आणि उत्साहाचा सण 14 एप्रिल या दिनी आज ॲडव्होकेट सिद्धार्थ रतन मोरे या साहेबांनी त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. मी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा ठाणे जिल्हा महासचिव या नात्याने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे माझे प्रस्तावनाचे दोन शब्द संपवून आमचे काका आयुष्यमान सोमाजी खैरनार बौद्धाचार्य पुढील विधीला सुरुवात करतील अशी मी त्यांना विनंती. जय भीम, नमो.
आपण दुसऱ्या पंक्तीला घेण्याच्या आधी आदर्शाची पूजा घेणं अत्यंत गरजेचं असल्याने मी आयुष्यमान रतनजी मोरे यांना विनंती करतो की त्यांनी स्वतःच्या भगवान गौतम बुद्ध यांच्या रूपाने पुष्प अर्पण करावं.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, पेरियार रामास्वामी नायकर, नारायणा गुरु, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे बाबा, मान्यवर कांशीरामजी, माता सावित्री, माता रमाई, माता यशोधरा यांच्या क्रांतिकारी चळवळीला आणि आंदोलनाला त्रिवार अभिवादन. आज 14 एप्रिल परमपूज्य बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त आमचे धम्ममित्र आयुष्यमान रतन मोरे सर यांचे चिरंजीव ॲडव्होकेट सिद्धार्थ रतन मोरे यांनी वकिली क्षेत्रात प्रवेश केला आणि त्यांनी त्यांच्या या कार्यालयाचं उद्घाटन केलं. आज रोजी आज आपल्या सर्व तमाम बहुजनांचा 14 एप्रिल, तर या दिवशी त्यांनी वकिली क्षेत्राचं कार्यालयाचं उद्घाटन केलं. त्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. तत्पूर्वी काही सांगायचं आहे. हे साहेब केस घ्यायचे वकिली क्षेत्रात, पण ठराविक आणि संपूर्ण वेळ समाजाला द्यायचे. तर आज त्यांनी जो वेळ समाजाला दिलाय त्या वेळेमुळे आम्ही सर्व आज वकील होतोय, डॉक्टर होतोय, इंजिनियर होतोय, कलेक्टर होतोय, तहसीलदार होतोय, कोणी क्लर्क होतोय, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, कोणी शिपाई होतोय. तर ही मेहरबानी आमच्यावर आमच्या महापुरुषांच्या इतिहासाची आहे. नंतर आपल्या माता पिताची, जसं रतन मोरे सरांनी आणि त्यांच्या धर्मपत्नीने अतिशय परिश्रम करून सिद्धार्थला शाळेमध्ये शिक्षणाला प्राथमिक पासून, माध्यमिक पासून ते कॉलेजपर्यंत आणि वकिली शिक्षणासाठी जे सहकार्य केलं, आई वडिलांचं सहकार्य त्याने कधी विसरू नये. सर्वप्रथम आई वडिलांची शेवटपर्यंत सेवा करावी आणि या महापुरुषांचा जो आपल्यावर उपकार आहे तो उपकार समाजाला तन मन धन देऊन त्या उपकाराची फेड करावी. सिद्धार्थ मोरे ॲडव्होकेट क्षेत्रात आले, मी माझ्यातर्फे माझ्याकडून जेवढी त्यांना मदत करता येईल मी करेल. आणि या वकिली क्षेत्रात मी जरी कारकून म्हणून काम करत असलो, वकिलाकडे कारकून म्हणून काम करतो, परंतु माझ्या शिपाईशी, क्लर्कशी, सिनियर क्लर्कशी आणि स्टेनोशी आणि नंतर मग जजेस समोर जेव्हा तो अपिअरन्स करतो, जजेस समोर आर्ग्युमेंट करतो, तर त्याला सगळ्यात जास्त शिकायला मिळतं ते clerk, senior clerk, junior clerk. ते लोक त्यांना पूर्ण प्रोसिजर शिकू शकतात. एखादी त्याचा सिनियर ॲडव्होकेट नाही सांगणार, पण ते लोक त्याला सांगतात याच्यामध्ये हा डॉक्युमेंट लावायचा आहे, याच्यामध्ये हे पेपर लावायचे, याच्यामध्ये ही स्टेज घ्यायची आहे, या फायलिंगमध्ये तुमचं हे चुकलंय. आणि सध्या आता इंटरनेटचा जमाना आहे, ई फायलिंग झालेले, ऑनलाईन झाले, म्हणून काहीतरी कितीतरी वकील मित्रांना समजत नाही ऑनलाईन फायलिंग मध्ये कसं काय करायचं. ते पेपर घेऊन जातात जजेसकडे, जज म्हणतो साहेब तुमचं ई फायलिंग आहे, तुम्ही अगोदर ते ऑनलाईन करा, मग कोर्टापुढे या. तर या अशा समस्या येतील. कधी कुठला क्लर्क तुझ्यावर ओरडेल, ते बाबा ते कसं नवीन नवीन होतं म्हणून मनस्ताप नाही घ्यायचा, चिडचिड नाही करायची. या क्षेत्रामध्ये जसं बाबासाहेबांनी आपल्याला धुरंधर बनवलेलं आहे, या विचारधारेची ताकद दिली आहे, आपल्याला जागृत ठेवलंय. बाबासाहेब म्हणायचे की माझा जय जयकार करण्यापेक्षा माझ्या राहिलेली अपूर्ण कामे पूर्ण करा, तोच माझा जय जयकार आहे. तर बाबासाहेबांची राहिलेली अपूर्ण कामे असेल की आजही आपला समाज पूर्णपणे शिक्षित नाहीये. गाव खेड्यांमध्ये आजही आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होतो. आपण शहरात असतो, आपल्याला काही माहीत नाही पडत. म्हणून आपलं आंदोलन, आपली चळवळ ही जिवंत ठेवण्यासाठी या महापुरुषांच्या आंदोलनाला आपण तन मन धनाने सहकार्य करावं आणि ॲडव्होकेट सिद्धार्थ रतन मोरे याच्या या वकिली क्षेत्रामध्ये त्याने खूप प्रगती करावी, खूप यश संपादन करावं, नाव लौकिक करावं, सर्व प्रकारच्या केसेस हाताळाव्या आणि JMFC पासून सेशन कोर्ट, सेशन कोर्ट पासून हायकोर्ट आणि हायकोर्टापासून सुप्रीम कोर्ट पर्यंत त्याने मजल गाठावी आणि आयुष्य रतन मोरे सर, आयुष्यमान रतन मोरे सर यांचं नाव सर्वीकडे प्रसारित करावं. जसं ॲडव्होकेट उमेश केदार सरांनी नानाभाऊ केदार साहेबांचं नाव प्रसारित केलं, ॲडव्होकेट राजेश कोळी सरांनी बाबू कोळी काकांचं नाव प्रसारित केलं, की आमच्या समाजात जर वकील निर्माण झाले तर समाजाला दिशा देतील, डॉक्टर निर्माण झाले तर समाजाला दिशा देतील, इंजिनियर निर्माण झाले तर समाजाला दिशा देतील. तसेच कलेक्टर, तहसीलदार, मामलेदार हे सुद्धा निर्माण झाले तर समाजाला दिशा देतील. म्हणून तूही समाजासाठी, समाजाचे जे काही प्रॉब्लेम असतील, सुरुवातीला जास्त पैशाची अपेक्षा न करता त्यांना सल्ला द्यावा, त्यांचे मॅटर घ्यावे. आणि मॅटर वेगवेगळ्या प्रकारचे येतात, कारण आम्ही रोज बघतो लोक असे आहेत की काही गोष्ट त्यांच्या आपल्याला, आपल्या गोष्टी त्यांना समजत नाही, पण त्यांना असं वाटतं याला इगो आहे. म्हणून आपण बी आपल्या शांततेने समता भाव ठेवून आपल्या प्रॅक्टिसमध्ये खूप यश संपादन करावं. माझ्यातर्फे अशी मी माझ्यातर्फे मंगल कामना करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.